लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
इस्लामपूर येथे भर पावसात सदाभाऊ खोत यांची रॅली, कार्यकर्त्यांचा जल्लोष. विधान परिषद आमदारपदी निवड झाल्यावर सदाभाऊ खोत यांचे वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील घरी आज आगमन झाले. प्रथम खोत यांनी आईची गळाभेट घेत आशीर्वाद घेतला. नंतर कुटुंबातील सर्वांनी औक्षण केले. नंतर वाळवा पंचायत समितीमधील स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत भर पावसात रॅली काढण्यात आली. या दरम्यान मोठ्या प्रमाणात सलग पाऊस सुरू असतानाही कार्यकर्त्यांचा जोश कमी झाला नव्हता. रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येताच सदाभाऊ खोत यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना 102व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह.